अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांची जालना जिल्हा काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी निवड. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या शिफारसीनुसार अब्दुल रफिक यांची जालना जिल्हा अल्पसंख्याक सेल अध्यक्षपदी निवड. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व जहाज मिर्झा यांनी अब्दुल रफिक यांची केली निवड. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी अब्दुल रफिक यांचे केले अभिनंदन. अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांची जालना जिल्हा अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष तथा विधानपरिषद आमदार वजाहत मिर्झा यांनी त्यांची जिल्हा अल्पसंख्याक सेल अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या शिफारसीनुसार अब्दुल रफिक यांची अध्यक्षपदी निवड केली असून या निवडीबद्दल काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांना नियुक्तीपत्र देत त्यांचे अभिनंदन केले. यापूर्वी ऑल इंडिया काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगडी यांनी प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस नानाभाऊ पटोले व अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष वजाहत मिर्झा यांच्या शिफारस प्रस्तावाला मंजुरी देऊन अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांची अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीस मान्यता दिली. अब्दुल रफिक जालना जिल्ह्याचे काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून गेल्या 4 वर्षापासून कार्यरत होते. सामाजिक क्षेत्रात व अल्पसंख्याक समाजात अब्दुल रफिक यांचे मोठे योगदान आहे. मराठवाडा अल्पसंख्याक शिक्षण संस्था संघर्ष कमिटीचे विभागीय अध्यक्ष होते तथा All India Maharashtra Education Society and Teachers ऑर्गनायझेशनचे जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. शैक्षणिक क्षेत्रात व सामाजिक तथा राजकीय क्षेत्रात फार मोठे योगदान आहे. अब्दुल रफिक यांची काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट राम कुराडे, काँग्रेस किसान सेलचे मराठवाडा अध्यक्ष भागवत घाटे, मुन्शी सय्यद, चंद्रकांत रत्नपारखे, शेषराव जाधव, सुरेश कांबळे, अमजद पाशा, वाजिद खान, इम्रान खान, खान अमेर पाशा तसेच शहरातील प्रत्येक नागरिक, मित्रमंडळ, सामाजिक, शैक्षणिक लोकांनी त्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.